यांचं काय काय सांगाव हे आमचे बिडावाली जी कलाकार मंडळी आहे आका आकाचा आका, आका। यांच काय काय सांगाव आणि स्वर्गीय संतोषच्या बाबतीत सुद्धा सभागृहामध्ये मी मागणी केली होती आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या खाली एसआयटी स्थापन झाली पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केलेली आहे त्याच्यानंतर दहा लक्ष रुपयाची मदत या कुटुंबियाला दिली पाहिजे ती सुद्धा मान्य झालेली आहे त्याच्यानंतर न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे कारण हे लोक जर पोलिसांकडून कुठं सुटणार तर नाहीच पण चुकून एखादा सुटला तर तो न्यायालयीन चौकशीत अडकलाच पाहिजे ही धारणा मनामध्ये आहे आणि यांना मोका लागला पाहिजे मोक्का म्हणजे माहिती आहे ना म को को म को को लागला पाहिजे एकदा अंदर गया ना पोलिसांनी मोका मध्ये घातला ना पाच चार वर्ष नमस्ते लंडन पुन्हा हे माघारी येत नाहीत आणि हा जो आका आहे ना आका तर गेलाच पाहिजे पण जर का आखाच्या आखाने काही यंडो केला असेल तर आकाचा आका सुद्धा नंबर लागू शकतो यांचे लफडे माणस मारायचे तर आहेतच अरे कोणत्या पद्धतीने तुम्ही संतोषला मारल ही कुठली पद्धती इतिहासामध्ये छत्रपती संभाजीराजांना ज्या पद्धतीने मारलं होतं अतिशय हलहाल करून हे पाहिलेलं आम्ही इतिहास आहे मी बरोबरी करत नाही करू शकणार नाही कारण आमचा छत्रपती संभाजी राजा संभाजी राजा अठराशे लढाया जिंकणारा बारा हत्तीच बळ ज्याच्या भोजामध्ये होतं तो छत्रपती संभाजी राजा आमचा होता मी छत्रपती संभाजी राजांची तुलना करणार नाही परंतु आमच्या लेकराने नेमकं तुमचं बिचारा काय बिघडवलं होतं अरे इथं दहावरे दहावीला लेकरोय एवढे ले एवढे त्याचे तुमचं काय बिघडवलं होतं फक्त एका दलित समाजाच्या पोराची बाजू घ्यायला गेला होता बाजू घ्यायला गेला म्हणून मारता आणि जर तो व्हिडिओ आकाला तर शंभर टक्के दाखवलाच असेल संतोषच्या मारहाणीचा पण आकाच्या आकाला दाखवला असेल त्यांनी जर पाहिला असेल आकाच्या आका करलो जल्दी तयारी हम निकले है जेलवारी असं सुद्धा तुम्हाला करावा लागलं पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही आणि ते म्हणतायत सौ को हाचकोचली म्हणतात ना तसा काहीसा प्रकार काल परवा हे आकाचे आका आले आका आल म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या पण आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होत आणि आजी दादा क्या हुआ तेरा वादा आजी दादा तेरा वादा क्या हुआ रे काय को इसको अंदर लिया ये अंदर लेने क्या जायसा नाही है। संगीत दिघोळे पासून त्यांचा संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरेज केले तर आजे दादा जरा हिशोब करा आणि या हत्या कोणी घडवून आल्या त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण कोणी हे उद्योग केले हे जर तुम्हाला माहित नसलं तर परभणीला माणसं पाठवा बारामतीचे माणसं पाठवा बारामतीचे माणसं परळीत पाठवा आमच्या इतर लोकांना सगळ्यांना बारका एका समाजापर्ता नाही इतर सगळ्या समाजाला काय वागणूक आहे तिथ काय वागणूक मिळते अठरा पगड जातेला जीव मोठी धरून बसताय आहे दोनशे दोनशे पाचशे पाचशे कुटुंब शहर सोडून चालले काही गंगाखेडात पण आले असतील गंगाखेडचे आमचे भाऊजी का नाही आले व रत्नाकर गुट्टे साहेब आज कुठं अडकले माहित नाही बाबा डबल पॉलिसी तक का इकडे हमरे भी उधर उधर के भी उनके साथ नहीं है वो भी हमरे साथ है परंतु रत्नाकर भाऊजी हे वाग्न बरं नव खोल्म खोल्ला यायला पाहिजे अंदर की बात नाही चाललं पाहिजे हा सर्व पक्षीयांचा आहे अरे मी तर दादाला म्हणलो होतो माझ्या पक्षाकून मला संधी मिळत नाही आमच्या मुख्यमंत्र्यांना काहीतरी अडचण आलेली दिसते मला मिळत नाही तुम्ही एक काम करा प्रकाश दादाला करा प्रकाश दादा सोडून के तो भी ज्येष्ठ पाचव्या टमचा आमदार आहे त्याला करा नसलं तर मी म्हणलो तर या विटेकरला करा <प्रागेश> या राजेश विटेकर याचे वडील बी आमदार होते पूर्वी राजेश विटेकरला करा आणि हे नसलं जम बुलढाण्याचा कायंदे करा कायंदे निवडून आला ना तुमच्या पक्षाखून घड्याळा खून अरे तुमचं घड्याळ नसतं आलं रे आम्ही नसतो आलो <laughs> एक मागे बसलेली विभूती आहे त्यांनी पटांगण केलं म्हणून आपण येते बरं का नाहीतर सुट्टा खेळ झाला असता सगळ्यांचा माननीय मुख्यमंत्र्यांचा काही संबंध नाही माझं म्हणणं राजेश विटेकर तुम्ही जण जा बिन मंत्र्याचा दे आमचा जिल्हा बर का तुमच्या पक्षाचा तरी बी लोक खुश होते नाही तर लोक क्या हुआ तेरा वादावर येणार आहे आणि तो वादा अजित एकाच माणसाने आठ आठ जिल्ह्यात विमा भरला आता नवीन नवीन कागद पुढे यायला अरे तुमच्या स्वतःच्या जमिनीवर दुसरे लोक आणून विमा भरण हा नवीन पॅटर्न ह्या वाल्यांचा आणि दादा क्या हुआ दादा हे काय केलंय तुम्ही हे कस ठेवलंय आणि हे सगळीकडे माननीय मुख्यमंत्र्यांचा मी आभार मानतो मुख्यमंत्र्यांनी सभागृह जाहीर केलं दोन तीन डिपार्टमेंट ची करतो कमिटी करतो आणि याची सखोल चौकशी करतो मी आज जगात जर्मनी देशात परभणी भारतात परभणी या परभणीत मागणी करतो माननीय मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री महोदय यांची निश्चित चौकशी करू नका ज्यांनी आमच्या वाडवडिलांच्या आजोबा पंजोबांच्या जमिनीवर विमा भरला यांच्यावर मोका लावा मोका मोकाच पाहिजे दुसरं काय नाही सगळ्यावर मोका सीएससी सेंटर वर मोका ज्यांनी त्यांना आधार कार्ड दिलं त्यांच्यावर मोका ज्यांचं पॅन कार्ड दिलं त्यांच्यावर मोका सब के सब आमदार कैशाचे असं म्हण म्हणले पाहिजेत यांना हे करा परभणी लातूर जालना त्याच्यानंतर आपल्या संतोषची न्यायालयीन चौकशी होणार आहे माझं मत आहे असं विटेकर साहेब तुम्हाला माझी विनंती आमच्या मनोज दादानी आंदोलन केलं आम्हाला एकट पाडण्याचा तुम्ही प्रयत्न केला तुम्ही एकट नाही आता एक नवीन घोषणा काढायला पाहिजे मला असं वाटत एकच पर्व हे दोन नेते यांचा समाज सुद्धा नाही एकच पर्व हे दोन नेते सोडून सर्व बाकी सगळे जाती धर्माचे लोक हे आपले समजायचे अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि राखेचा दहा जून दोन हजार एकवीस ला एक, एक मी मनोज दादा यांचं पोस्ट पाहिली आणि ती पोस्ट काय होती राखे परळी शहरामध्ये राखेचा प्रचंड त्रास होतोय आणि त्याचा निपटारा करण्यासाठी आकाचे आका, आका यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक लावली हो। आणि त्या बैठकीत बसलेले लोक आणि आता मी माहिती घेतली त्या राखाची मला वाटतं प परभणी जिल्ह्याच्या सोनपोत सुद्धा डोळ्यात भरायला येत असेल राख येते का नाही गंगाखेडात सुद्धा राख येते परभणीत सुद्धा येते हैदराबाद पर्यंत हे घेऊन जाते उघडी घेऊन जाते आणि ते खाली उतरते लोकांच्या डोळ्यात जाते त्वचे आजार होते कुणाच्या फुफ्फुसाला आधार व्हायला लागले आणि मी म्हणतो धनुभाऊ हे दीपक मुंडे अजय मुंडे चुलत भाऊ सखा सायन्स मुंडे समाधान बिडगर मंगेश बिडगर मुन्ना जयस्वाल दत्ता कराड हे आकाचा नातेवाईक आहे गणेश सप्लायर्स पप्पू फळ बाळू बिडगर महेश शेफ कृष्णा मुंडे गोविंद मुंडे चंद्रकांत फळ सचिन जाधव आघाव हे लोक कोण आहेत हे तुमचेच सगळे थर्मल उपसून घ्या दहा वर्ष झालं नंगा नाच चाललाय कुणी बी जात जेशी बी लावतय उचलून नेते वीस वीस वर्ष झालं या परळी थर्मल मध्ये जसे नोकरीला लागले तसे रिटायर व्हायची पाळी आली काही कर्मचाऱ्या वीस वीस वर्ष कुठे एका जागेवर राहतात का सरकारी कर्मचारी ते फक्त परळी ते वीस वर्ष एका जागेवर राहण्याचा परळीचा नवीन पॅटर्न आहे हा पॅटर्न महाराष्ट्र राज्याने स्वीकारावा अशा प्रकारची विनंती राज्याचे मुख्यमंत्री दुसरे एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री यांना त्या ठिकाणी हे बोलावं अशा प्रकारची विनंती करतो आणि बिंदू नामावलीची मी बीड जिल्ह्याची मागणी केली तसं परळीत सुद्धा काहीतरी गोंधळ आहे म्हणजे परभणीत सुद्धा गोंधळ आहे परभणी जिल्ह्याची सुद्धा बिंदू नामावलीची मी इथं मागणी करतो आणि तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती लोक बिंदू नामावली काही लोकांना कळणारच नाही मी इथून गेल्यावर कळेल माझी विनंती राहील की आता स्वतः मनोदादा बोलणार मी अधिकचं भाषण करणार नाही फक्त एकच विनंती ठेवतो आज ज्या तडपेने ज्या तत्परतेने तुम्ही इथे आलात शेवटपर्यंत म्हणजे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या माफीनाम्यापर्यंत तुम्ही सगळे लोक स्वर्गीय संतोषच्या बरोबर राहा त्याच्या कुटुंबा बरोबर राहा एवढीच विनम्र प्रार्थना करतो आणि जे काही सहकार्य त्याला करता येईल तेवढं करा एवढीच प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र